वारंवार सांगितलं जातं, आपली घरी कोणीतरी आतुरतेने वाट पाहतं याचं भान ठेवा.
फायनल सुटण्यासाठी सज्ज झाला आणि गाड्या सुटल्या.
लढत चालू झाली.
फायनल मैदानाचा फायनल फेरा.
मागे या, मागे या, मागे या, एक नंबर तासाने मागे या.
बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पडायला लागला, कारण प्रथम क्रमांक हा 1 लाखाचा मानकरी होणार आहे. सुंदर गाडी पळते, सुंदर अशी लढत चालू आहे. लढत लढत झाली. मागे बघा.
निकाल सगळे सुटसुटीत निकाल झाले, सगळे निकाल सुटसुटीत निकाल झाले.
अशा नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा.